हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनलची आयडिया शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करून खूप सारे पैसे महिन्याला कमवू शकता. जर तुम्ही गृहिणी आहात, घराबाहेर पडू शकत नाही, पण तुम्हाला खूप सारे पैसे कमवायचे आहेत, तर अशामध्ये आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट करून खूप सारे पैसे महिन्याला कमवू शकतो. यूट्यूब चॅनल किंवा अदर सोशल मीडिया ॲपवर आपले व्हिडिओ अपलोड करून आपण महिन्याला खूप सारे पैसे कमवू शकतो. आणि जर तुमच्या मनात डाऊट असेल की आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवायला पाहिजेत आणि जर तुम्हाला समजत नसेल, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत यूट्यूब चॅनलचे आयडिया शेअर करणार आहे. जर तुम्हाला एक जरी आयडिया आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल ठेवा, कारण मी अशाच छोट्या छोट्या व्हिडिओच्या अंदर तुमच्यासाठी छान छान गोष्टी घेऊन येते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली यूट्यूब चॅनलची कॅटेगरी आहे कुकिंग चॅनल. जर तुम्हाला कुकिंगमध्ये इंटरेस्ट असेल, गृहिणी आहात तर कुकिंग तर येतोच, तर पहिला एक बेस्ट ऑप्शन आहे कुकिंग चॅनल सुरू करायचं आणि FB, Insta किंवा फेसबुकवर आपण व्हिडिओ बनवून शेअर करायचे. त्यामुळे आपल्याला खूप सारे पैसे महिन्याला मिळू शकतात आणि आपल्या चॅनलचे पण प्रमोट लवकरात लवकर होऊ शकतो. सेकंड नंबरला आहे ब्युटिशियन. जर तुम्हाला मेकअप करण्यामध्ये इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला मेकअपच्या नॉलेज असेल, तर तुम्ही ब्युटीशी रिलेटेड व्हिडिओ बनवून सोशल मीडिया ॲपवर घालू शकता आणि खूप सारे पैसे महिन्याला अर्न करू शकता. तर हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला ब्युटीशी रिलेटेड काही नॉलेज असेल तर नक्कीच तुम्ही हा पण बिझनेस स्टार्ट करा, हा पण यूट्यूब चॅनल स्टार्ट करा आणि महिन्याला खूप सारे पैसे कमवा. थर्ड नंबरला येतो आर्ट अँड क्राफ्ट मेकिंग. जर तुम्हाला आर्ट अँड क्राफ्ट मेकिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्कीच हा पण यूट्यूब चॅनल आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. इंस्टावर तर आर्ट अँड क्राफ्टचे खूप सारे व्हिडिओ व्हायरल होतच राहतात. जर तुम्ही हा पण यूट्यूब चॅनल स्टार्ट केला तर नक्कीच तुम्हाला इथून पण प्रॉफिट होणार आहे. नंतर आहे डान्सिंग क्लासेस. जर तुम्हाला डान्समध्ये इंटरेस्ट असेल किंवा सिंगिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही दोनपैकी एक कॅटेगरीच्या चॅनल स्टार्ट करून महिन्याला खूप सारे पैसे कमवू शकता. डान्स जर शिकवायचा असेल तर बेसिक लेवलपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण प्लेलिस्ट बनवून व्हिडिओ अपलोड करायचे आणि पब्लिक करायचे. त्याच्याने सुद्धा आपले सबस्क्रायबर वाढतात आणि आजकाल खूप लोकांना डान्समध्ये इंटरेस्ट तर राहतोच, त्यामुळे पण आपले खूप सारे सबस्क्रायबर वाढतात आणि आपल्या चॅनल लवकरात लवकर प्रमोट होतो आणि त्यामुळे पण आपण खूप सारे पैसे लवकरात लवकर कमवू शकतो. नंतर आहे झुंबा क्लासेस, मेडिटेशन क्लासेस आणि yoga classes. Zumba classes, meditation classes आणि योगा क्लासेस, तीन कॅटेगरीपैकी एका कॅटेगरीमध्ये जरी इंटरेस्ट असेल तर तुम्ही खूप सारे व्हिडिओ बनवून अपलोड करा, नक्कीच तुमच्या चॅनलला पण बूस्ट मिळणार आहे. नंतरचे ऑप्शन आहे गार्डनिंग. जर तुम्हाला गार्डनिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर आजकाल गार्डनिंगचे पण व्हिडिओ खूप व्हायरल होत आहेत. आपण हार्वेस्टिंग कसे करायची, प्लांट कसे लावायचे, त्याची कुठले खत वगैरे यूज करायचे प्लांट ग्रो करण्यासाठी, असे वगैरे सर्व व्हिडिओ बनवून आपण लोकांना सजेस्ट करू शकतो आणि खूप सारे व्हिडिओज बनवून पब्लिक करू शकतो आणि त्याच्याने सुद्धा आपले सबस्क्रायबर वाढतात आणि आपले खूप सारे पैसे आपल्याला त्यामधून पण मिळू शकतात. जर व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल ठेवा, कारण मी असेच नवीन नवीन ट्रिक्स तुमच्यासाठी छोट्या छोट्या व्हिडिओच्या अंदर घेऊन येते. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.